Navi Mumbai तील डॉक्टर DY Patil स्टेडियमवर 18, 19 आणि 21 जानेवारी रोजी कोल्ड प्लेचे आयोजन करण्यात आले असून या संगीत कार्यक्रमाला 45,000 पेक्षा अधिक प्रेक्षक येण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने स्टेडियमच्या आतमध्ये एक पोलीस उपायुक्त, 70 पोलीस अधिकारी, 434 पोलीस अंमलदार असा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त स्टेडियमच्या बाहेर परिसर आणि नवी Mumbai मध्ये वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी एक पोलीस उपायुक्त, 21 पोलीस अधिकारी आणि 440 पोलीस अंमलदार असा बंदोबस्त करण्यात येणार आहे. याचसोबत दुपारी 2 ते रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनांना बंदी करण्यात आली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी सार्वजनिक वाहतुकीचा वापर करावा असे आवाहन सुद्धा वाहतूक पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे.
19 आणि 21 तारखेला DY Patil स्टेडियममध्ये कोल्ड प्लेचा कॉन्सर्ट होणार आहे. यासाठी जवळपास 48,000 प्रेक्षकांनी आपल्या तिकीट्स बुक केलेले आहे. ते सर्वजण या कार्यक्रमासाठी येणार असल्यामुळं त्यासाठी विविध प्रकारच्या सुविधा आयोजक बुकमाय शो त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या आहे, जेणेकरून येणारे जे प्रेक्षक आहे यांना कुठलीही गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर शहरामधील ट्रॅफिकची व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. त्या संदर्भातली माहिती आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये देण्यात येईल. जवळपास 450 पोलीस कर्मचारी आणि 70 अधिकारी आम्ही स्टेडियममध्ये तैनात केलेले आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकच्या वतीने सुद्धा जवळपास 25 अधिकारी आणि 450 कर्मचारी ट्रॅफिकच्या सुव्यवस्थित ठेवण्यासाठी तैनात करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी जवळपास 7 पार्किंग स्टेशन आम्ही केलेले आहे. त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपल्याला DCP traffic साहेब देतील. त्याचबरोबर 2 पिकअप ड्रॉप पॉईंट आहे. या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांना आपापल्या तिकीट्सवर त्यांचे गेट्स दिलेले आहे, त्या गेट्समधूनच त्यांनी प्रवेश करायचा आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सायनेजेस लावण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी येताना काही वस्तू त्यांनी आणायच्या नाही आहे त्यांच्यासोबत, त्याची लिस्ट आम्ही सगळ्या मीडियावर बुक माय शोच्या ॲपवर दिलेली आहे. त्या वस्तू त्यांनी कृपा करून घेऊन येऊ नये. आपल्याला थोड्याच वेळात ती प्रेझेंटेशन आम्ही देऊ. त्याचबरोबर नार्कोटिक्सच्या संदर्भात सगळ्या गेट्सवर स्निफर डॉग आम्ही तैनात केलेले आहे. त्याचबरोबर साध्या गणवेशातील कर्मचारी आणि मोठ्या प्रमाणात इंटेलिजन्सचा जो आमचा क्राईम ब्रँचचा स्क्वॉड आहे यामध्ये तैनात केलेला आहे की कोणीही नार्कोटिक्स कॅरी करून या परिसरामध्ये येऊ नये. त्यासाठी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि अंमलदार आम्ही तैनात केलेले आहे. प्रत्येक गेटवर स्निफर डॉग आहे. ते संशयित व्यक्ती यांना चेक करण्यासाठी त्यांची मदत घेण्यात येईल आणि अशा प्रकारच्या व्यक्तीने कोणी नार्कोटिकच्या संदर्भातल्या वस्तू, प्रोहिबिटेड वस्तू जर का आतमध्ये आणल्या तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर या शोचे जे तिकीट्स आहे ते ब्लॅक मार्केटिंग किंवा खोट्या तिकीट्स विक्री संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही इंटेलिजन्स नेटवर्क ॲक्टिवेट केलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी खोट्या तिकीट्स कोणी घेऊन येत असेल, खोटी तिकीट किंवा ब्लॅक मार्केटिंगनी तिकीट विकत घेतली असेल तर त्यांनी त्या तिकीट त्या ठिकाणी चेक करण्यात येईल आणि खोटी तिकीट आढळली तर त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई त्या ठिकाणीच करण्यात येईल. त्यामुळं येणाऱ्या प्रेक्षकांना पोलीस विभागाच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने आव्हान आहे की आपलं तिकीट खरं आहे की नाही हे त्यांनी बुक माय शोच्या ॲपवर चेक करावं. त्यासाठी त्याचे फीचर्स दिलेले आहे. कुठल्याही अनधिकृत व्यक्तीकडनं कुठल्याही प्रकारची तिकीट्स विकत घेऊ नये. त्यांच्या ऑफिशियल ॲपवरनंच त्या तिकीट्स त्यांनी विकत घेतल्या पाहिजे आणि त्यांच्या तिकीट जर का खोटं आढळल्या तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Coldplayच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं दिनांक 18, 19 आणि 21 या दिवशीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं एकूण 1 DCP, 2 ACP, जवळपास 30 अधिकारी आणि 435च्या आसपास वाहतुकीचे अंमलदार जे आहेत ते नेमण्यात आलेले आहेत. सोबत जवळपास 400 वॉर्डन आपण त्यांच्याकडून प्राप्त करून घेण्यात आलेले आहे. वाहतुकीचं नियमन असेल, वाहतूक कोंडी सोडवण्याचा विषय असेल किंवा जे प्रेक्षक या ठिकाणी पाहायला येतात त्यांना अलाइटिंग पॉईंटची माहिती असेल आणि पार्किंगच्या संदर्भामध्ये माहिती असेल तीसुद्धा आपण या प्रेस नोटमधून उपलब्ध करून देत आहेत. जवळपास या कार्यक्रमासाठी येणाऱ्या लोकांसाठी 5 पार्किंग उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यापैकी 2 पार्किंग जे आहेत त्या खारघरमध्ये आहेत. एक सेक्टर 15ला CBDमध्ये पार्किंग उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. रहेजा माइंड स्पेस आणि रहेजा युनिव्हर्सल इथंसुद्धा पार्किंगची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सिटी फ्लोच्या बसेस जे आहेत ते खारघरपासून या कार्यक्रमाच्या आयोजकांनी उपलब्ध करून दिलेले आहेत, जे त्या ठिकाणी फ्री सर्व्हिसेस देतील खारघरपासून कार्यक्रम ठिकाणापर्यंत येण्यासाठी, ज्यामुळं आपल्याला वाहतूक कोंडी टाळता येऊ शकेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की अलाइटिंग पॉईंट जे आहेत, ज्या ओला उबर असेल किंवा सिटी फ्लोच्या बसेस असतील, टॅक्सी असतील, प्रायव्हेट टॅक्सी असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण रहेजा माइंड स्पेस, रहेजा युनिव्हर्सलच्या त्या भागामध्ये आपण अलाइटिंग पॉईंट दिलेला आहे. पिकअप आणि ड्रॉप तिथं करता येतोय. दुसरा आहे भीमाशंकर ग्राउंड येथे सुद्धा सिटी फ्लोच्या बसेस असतील, त्याचबरोबर टॅक्सी असतील किंवा उबर सर्व्हिसेस असतील किंवा आणखी कुठल्याही सर्व्हिसेस असतील, त्यांच्यासाठी आपण अलाइटिंग पॉईंट आणि पिकअप ड्रॉप केलेला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून दिनांक 18, 19 आणि 21 जानेवारी या दरम्यान आपण जड अवजड वाहनांनासुद्धा 1400 वाजल्यापासून म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून रात्री 00 म्हणजे रात्रीचे 12 वाजेपर्यंत या मार्गावरती जड अवजड वाहनांना बंदी केल्याची अधिसूचना आपण जाहीर केली आहे. ज्या स्टेडियमचा परिसर आहे जिथं भीमाशंकर कट आहे, LP ब्रिजचा ऑटो स्टँड असेल किंवा LP ब्रिजपासून छत्रपती शिवाजी चौक असेल तिथून भीमाशंकरचा कट आहे, या ठिकाणीसुद्धा आपण पार्किंगला मनाई केलेली आहे. त्यासोबत वाहनांनासुद्धा मनाई केलेली आहे. ही वाहनं जी आहेत आपल्याला अपोलो हॉस्पिटलपासून घेता येतील किंवा Uran फाट्याजवळ आपल्याला त्या पर्यायी मार्गाने जाता येईल. या 18, 19 आणि 21च्या दरम्यान सायन Panvel वरती सुद्धा वाहतुकीचा ओघ राहणार आहे. येणाऱ्या प्रेक्षकांची संख्यासुद्धा जास्त असल्याकारणाने त्यांना आपण ॲडवाईस करतोय की रेग्युलर वाहतुकीच्या सिच्युएशनचा किंवा ॲडवायझरीचा वापर करून किंवा गुगल मॅपचा सुद्धा वापर करून वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या सायन Panvel मार्गासोबत आपल्याला पाम बीचचा सुद्धा वापर करता येईल. अटल सेतूकडून येणारं वाहनं जे आहे ते आम्रमार्गाचा वापर करून Uran फाट्याजवळ भीमाशंकरच्या तिथंसुद्धा अलाईट होऊ शकतील. पार्किंग संदर्भामध्ये आयोजकाकडून पार्क प्लस नावाचं ॲप्लिकेशन उपलब्ध करून देण्यात आले आहे. पार्क प्लस सुविधा जी अँड्रॉईडसाठी सुद्धा आणि iOS दोन्ही प्लॅटफॉर्मवरती हे पार्क प्लस ॲप्लिकेशन उपलब्ध आहे. त्याच्यावरती सुद्धा बुकिंग स्लॉट करता येईल, तुम्हाला स्लॉट बुक करता येईल आणि त्या ठिकाणी वाहनं अगोदरच लावण्याची व्यवस्था करता येऊ शकेल, ज्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणावरती कुठल्याही अडथळाविना पोचता येईल आणि पार्क करून तुम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी लवकर जाता येईल.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.